सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. सदरील नोट्समध्ये तेवीस नोव्हेंबर दिवशी आयोजित टी ई टी पात्रता परीक्षा, त्यामधील मानसशास्त्र विषय, त्या विषयामधील महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा समावेश केलेला आहे. जर तुम्हाला अशा आणखीन माहितींचा साठा हवा असेल किंवा नोट्स हवे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचे पेपर एकमधील आणि पेपर दोनमधील मार्क फिक्स होतील. आणि ह्या प्रश्नांचं वाचन तुम्ही कमीत कमी पाच वेळा केलं तर तुम्हाला हे प्रश्न मुखपाठ होऊन जातील आणि ही पद्धत खूप सोपी आहे. प्रायोगिक मानसशास्त्राचा जनक विल्यम वुंट, प्रश्नपद्धतीचा जनक सायक्रेटिस, स्वयंशोधन पद्धती आर्मस्ट्रॉंग, इतिहास विशिष्ट पद्धती आधार, भूगोल विशेष पद्धती प्रवास व सहल, विज्ञान विशेष पद्धती प्रयोग दिग्दर्शन, समस्या निराकरण पद्धती जॉन डुई, बुद्धिमंथन पद्धत ॲलेक्स ओसबर्न, वर्तनवादाचा जनक जे बी वॅटसन, कार्यवादाचा जनक कृतिशील शिक्षणाचा पुरस्कार जॉन डुई, बुद्धिमापन जनक अल्फ्रेड बिने एकोणीसशे पाच, बुद्धिमापन सूत्र बरोबर मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले शंभर, बुद्धिमत्ता द्विघटक सिद्धांत स्पियरमन, बुद्धिमत्ता त्रिमितीय सिद्धांत आधुनिक संबोध, बहुआयामी बुद्धिमत्ता सिद्धांत गिलफोर्ड आशय क्रिया निर्मिती, भावनिक बुद्धिमत्ता डॅनियल गोलमन, शैक्षणिक प्रगतीचा शोध डॅनियल गोलमन, निसर्गवादाचा जनक रुसो, बहुघटक सिद्धांत उपपत्ती व कसोटी थॉर्नडाईक, अनेक घटक सिद्धांत थर्स्टन, सर्वसामान्य घटक सिद्धांत द्विघटक सिद्धांत थॉम्सन, स्पियरमन द्विघटक सूत्र बुद्धिमत्ता आय बरोबर G plus S one plus S two plus S three, Thomson बुद्धिमत्ता सूत्र I plus in bracket G plus S one plus in bracket G plus S two plus in bracket G plus S three. भाषा व्याकरण विशेष पद्धती उद्गामी, बुद्धिमत्ता मेंदू संदर्भीय प्रारूप नेड हर्मन, विस्मरणाचा प्रयोग एबिंग हॉर्स, भावनिक बुद्धिमत्ता शोध पीटर सॉल्वे, जॉन मेयर, बालमानसशास्त्राचा जनक जीन पियाजे, वैकासिक पद्धती मांडणी अर्नेस्ट जोन्स, व्यक्तिमत्व अंतर्मुख व बहिर्मुख वर्गीकरण कार्ल युंग, आधुनिक मानसशास्त्राचा जनक विल्यम जेम्स, शैक्षणिक मानसशास्त्राचा जनक थॉर्नडाईक, बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत हॉवर्ड गार्डनर, रचनावादा पुरस्कार रचनावाद पुरस्कर्ता जनक E B Titchener, William Wundt, kindergarten पद्धतीची मांडणी फ्रेडरिक फ्रोबेल, मनोविश्लेषण पद्धती फ्रॉइड, कार्यवादाचे पुरस्कर्ते John Dewey, Angell G R Woodworth R S, साहचर्यवादाचे पुरस्कर्ते E L Thorndike, Ivan Pavlov, B F Skinner. विनेटिका पद्धती डॉक्टर कार्लटन बॉनबर्न, प्रकल्प पद्धती क्लीपॅट्रिक.